नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, 6 तारखेपासून आता महाराष्ट्रामध्ये MBBS आणि BDS या कोर्सेससाठी चॉईस फिल सुरू होणार आहे. अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे की MBBS college मिळालं पाहिजे. काही विद्यार्थ्यांचं बजेट कमी आहे, तसेच मार्क देखील कमी आहेत. तर या विद्यार्थ्यांचा सर्वात मोठा प्रश्न असतो की कमीत कमी वार्षिक फी असलेल्या कॉलेजमध्ये आमचा प्रवेश झाला पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये यावर्षी सर्वात कमी वार्षिक फी असलेले MBBS college कोणते आहेत व कोणत्या जिल्ह्यामध्ये हे कॉलेज आहेत या संदर्भाने सविस्तर माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असेल ज्या विद्यार्थ्यांना सेमी किंवा प्रायव्हेट MBBS कॉलेजची निवड करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी, कारण तुम्हाला माहीत आहे महाराष्ट्रामध्ये काही असे देखील प्रायव्हेट MBBS college आहेत की ज्यांची फी 10 लाख रुपये प्रतिवर्षपेक्षा जास्त आहे. या व्हिडिओमध्ये आता आपण सर्वात कमी फीस असलेले MBBS college पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच या माहितीमुळे जर तुम्हाला मदत होत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व येणाऱ्या सर्व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिलं जे कॉलेज आहे, ज्या कॉलेजची फी यावर्षी सर्वात कमी आहे, त्या कॉलेजचं नाव आहे Doctor NY Tasgaonkar Medical College Raigad. हे कॉलेज रायगड या ठिकाणी आहे व हे एक semi government private MBBS college आहे. या ठिकाणी जर आपण ओपन कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी प्लेन ओपनमध्ये येतात या विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे 6,21,500 रुपये प्रतिवर्ष. तसेच जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना या फीसमध्ये देखील सवलत मिळते. ज्या मुलींना मोफत शिक्षण योजनेसाठी पात्र आहेत, तसेच जे विद्यार्थी VJNTमध्ये येतात व पालकांचे वार्षिक उत्पन्न 8 लाखपर्यंत किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती फक्त 56,500 रुपये प्रतिवर्षपर्यंत आहे.
तसेच जे मुले OBC, SEBC या कॅटेगरीमध्ये आहेत, या विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी फीस आहे ती साधारण 3 लाख ते 3.5 लाख प्रतिवर्ष या दरम्यान पडू शकते. हे तर झालं डॉक्टर NY Tasgaonkar medical college Raigad या कॉलेज संदर्भात. त्यापुढील कॉलेजचा जर आपण विचार केला तर पुढील कॉलेजचं नाव आहे डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जळगाव. या कॉलेजची देखील फीस महाराष्ट्रामध्ये इतर प्रायव्हेट MBBS कॉलेजच्या तुलनेमध्ये सर्वात कमी आहे. या कॉलेजची जी प्लेन ओपन कॅटेगरीची फीस आहे ती आहे 7 लाख रुपये प्रतिवर्ष व जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कॅटेगरीप्रमाणे या फीसमध्ये सवलत दिली जाते. व ज्या मुली मुलींना मोफत शिक्षण योजनेसाठी पात्र आहेत, जे विद्यार्थी VJNTमध्ये येतात, अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे 72,197 रुपये. तर अशा प्रकारे हे दोन महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी फीस असलेले प्रायव्हेट MBBS college आहेत. त्यापुढील कॉलेजचा जर आपण विचार केला तर या लिस्टमध्ये जे सिंधुदुर्गचे कॉलेज आहे SSPM medical college, त्या कॉलेजचा देखील यावर्षी समावेश झालेला आहे. या कॉलेजची फीस 7,64,000 रुपये प्रतिवर्षी आहे ओपन कॅटेगरीसाठी. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र गोडे अमरावती या कॉलेजची देखील फीस 7,70,000पर्यंत ठेवण्यात आलेली आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये अनेक सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट MBBS कॉलेजची फीस यावर्षी कमी झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं बजेट कमी आहे असे विद्यार्थी या कॉलेजची नक्कीच निवड करू शकतात. महाराष्ट्रामध्ये आणखी भरपूर असे कॉलेजेस आहेत की ज्या कॉलेजेसची फीस मागील वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी कमी झालेली आहे. या व्हिडिओमध्ये सर्व कॉलेज संदर्भाने माहिती घेणं शक्य नाही, त्यामुळे ज्याही गरजू विद्यार्थ्यांना यावर्षी प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन करायचं आहे, मार्क बाँड्रीवर आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण MBBS तसेच BDS कॉलेजची प्रेफरन्स लिस्ट तयार करून देत आहोत. या प्रेफरन्स लिस्टमध्ये तुमच्या ऑल इंडिया रँकनुसार कॉलेजेसची यादी असेल, ज्या कॉलेजमध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, तुम्हाला त्या राऊंडमध्ये कशा प्रकारे चॉईस फिल करायची असेल, ही संपूर्ण माहिती तुम्हाला प्रेफरन्स लिस्टमध्ये दिली जाईल. प्रेफरन्स लिस्टप्रमाणेच तुम्हाला आता 6 तारखेला जी चॉईस फिल सुरू होणार आहे त्यामध्ये चॉईस फिल करायची असेल.
प्रेफरन्स लिस्टसोबत तुम्हाला जे काही SMLनुसार कॉलेजेसचे कट ऑफ आहेत ते देखील शेअर केले जातील व ज्या विद्यार्थ्यांचं बजेट कमी असेल अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील सर्व सेमी गव्हर्नमेंट, private MBBS कॉलेजचे फी स्ट्रक्चर देखील तुम्हाला त्या यादीसोबत दिले जातील, जेणेकरून विद्यार्थी आणि पालकांना कॉलेज निवड करते वेळेस या लिस्टमुळे फार मदत होईल. व शक्यतो जी काही आपण तुम्हाला यादी तयार करून देणार आहोत त्या यादीमधीलच कॉलेज तुम्हाला अलॉट होईल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही प्रेफरन्स लिस्ट हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सॲप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून प्रेफरन्स लिस्ट असा मॅसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स लिस्ट संदर्भाने पुढील माहिती दिली जाईल. मॅसेज टाकण्या अगोदर हे लक्षात ठेवा की प्रेफरन्स लिस्टसाठी जी आपली फीस आहे ती 500 रुपये फीस आहे. फीस पेड केल्यानंतर साधारण 2 ते 3 तासामध्ये तुमच्या ऑल इंडिया रँक कॅटेगरीनुसार व तुमचं जे काही बजेट तुम्ही आम्हाला सांगणार आहात त्यानुसार तुम्हाला कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून मिळेल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही लिस्ट तयार करून हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर या व्हॉट्सॲप नंबरवर संपर्क करा व आपल्या मार्कनुसार, ऑल इंडिया रँकनुसार व बजेटनुसार MBBS कॉलेजची यादी जाणून घ्या.